नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा रताळ्यापासून पराठा बनवणार आहे. इथे एक रताळ मी स्वच्छ धुवून घेतले बघा, आणि याचा कलर तर रताळाचा किती मस्त आहे बघा. आणि शाबूच्या तांदळाचं वरीस तांदळाचं पीठ घेतले मी, रेडीमेडच आहे. तर रताळाचे आपले स्वच्छ धुलेल्या रताळाची साल काढून घेऊया वरली. आज आपण कच्च्या रताळापासून पराठा बनवतोय. पूर्ण साल अशी काढून घ्यायची आणि देठाकडला शेंडाकडला भाग कापून घ्यायचा आपल्याला. रताळ आपण किसून घ्यायचं. रताळ कसं कांद्यामुळ्यासारखं जास्त कठीण असतं. आपण असंच मिक्सरमध्ये बारीक केलं असतं पण लवकर बारीक होणार नाही. मी किसून घेते, किसल्यामुळे लवकर बारीक होते आपल्या मिक्सरमधून. आता किस मी रताळाचा मिक्सरच्या भांड्यात घालते. बारीक बनवून घ्यायची आपल्याला पेस्ट ह्याची. आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया 2 मिरच्या घालून. लाल मिरची घेतली मी 2, आणि चवीपुरतं मीठ घालूया. 1 चमचा जिरं घालूया. जिऱ्यानं पराठ्याला टेस्ट छान येते. ज्या भांड्यात आपण रताळ किसलो त्याच ताटात मी आपलं पीठ मळून घेते. आता सर्व किस आपण घालूया त्यात, म्हणजे वाटल्याला. आता आपण भगरीचा आणि शाबू तांदळाचं पीठ घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून आपण ओतूया ते. घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला थोडं थोडं पाणी घालून. याचं पराठा खूप टेस्टी होतात बघा. कच्च्या रताळापासून आपण पराठा बनवतोय, अगदीच पौष्टिक. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा अशा पद्धतीनं. तुम्ही बघू शकताय पीठ किती घट्टसर मी मळलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल लावूया. 1 चमचा तेल घेऊया. तेल लावून नंतर एकदा मळून घेऊया. तेल लावल्यामुळे पिठाला पण मऊपणा येतोय.
अशा पद्धतीने झाकून एक 5 मिनटं ठेवूया आपण. 5 मिनिटानंतर आपण उघडून बघूया. आता पीठ पण चांगलं मुरलं, भिजलंय. तर आता आपण छोटं छोटं गोळा करून पराठा लाटून घेणार आहे. भरपूर असं पराठा होते ह्याचं बघा. आणि गावी असल्यामुळे खिडकीतनं भरपूर ऊन आलंय. आज ऊन लय जास्त पडलंय बघा. पाऊस आता जरा उघडलाय. आता सुक्या पिठामध्ये आपण लाटून घेणार. तीच शाबूच्या तांदळाचं पीठ मी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लाटून घेऊया. पातळ असं लाटून घ्यायचं. थोडंसं पीठ चिरतंय तर आपण झाकणानं असं गोल आकार देऊया. असं डब्यात झाकण घ्या तुम्ही, तांब्या घ्या, मोठं काय तर असलं तुम्ही घेऊ शकताय. आणि गोल आकार द्यायचा आणि कडेच्या बाजू किनाऱ्या काढून ठेवायच्या, नंतर त्याला पिठात मिसळायच्या. अहो अशा पद्धतीने मी सर्व पराठा आता लाटून घेते. अशा पद्धतीने मी सर्व पराठा आता लाटून घेतले. तर तुम्ही हे तळूसुद्धा शकताय, पुरीसारखाच आकार आहे. पण जास्त तेलकट कोणाला खायचं नसेल तर तुम्ही असं तव्यामध्ये भाजून खाऊ शकताय. तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला तूप लावायचं तूप लावा. आलटून पालटून घ्यायचं, नंतर दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं. खूप टेस्टी होते. आता टमटम फुगतात बघा ही पराठा. आलटून पालटून दोन्ही बाजूने सगळं खरपूस असं भाजून घ्यायचं. चवीला खमंग लागतात आणि आपलं पोट भरणार आहे. आजचं पराठ मी भरपूर करणार आहे. गावी असल्यामुळं उपासाला इथल्या शेजारच्या बायका, चुलत सासू आई सगळे एकत्र फराळ करतात, मग त्यांना पण द्यायला होईल मला म्हणताना मी भरपूर आज केलेलं आहे बघा. बघा आपला पराठा किती फुगतोय, टम्म फुगलाय पराठा. आता अशाच पद्धतीने आपला सर्व पराठा भाजून घेऊया आपण म्हणजे. आणि लोखंडाच्या तव्यामध्ये भाजले तर जास्तच टेस्टी लागतात, खमंगपणा येतो ह्याला. खरपूस भाजून घ्यायचं बघा अशा पद्धतीनं. आता दुसरा टाकलाय मी, तिसरा टाकलाय. अशाच पद्धतीने सर्व आता भाजून घेते बघा. सर्व पराठा आपलं फुगल्यात. आता त्याच्या संगती पराठ्या संगती खायला आपण शेंगदाण्याची चटणी बनवूया. ज्या भांड्यात मी रताळ बारीक केलं तर तीच भांडे घेतलेलं आहे. भाजलेले शेंगदाणे एक अर्धी वाटी घातले मी आणि 2 मिरच्या हिरव्या घालूया, चवीपुरतं मीठ घालूया आणि बारीक करून घेऊया. आता दही टाकूया, 2 चमचे दही घालूया.
आणि बारीक भरून घेऊया चटणी आपण. लब्बर निघले त्यामुळे थोडीशी सैल झाली. अशा पद्धतीने आपण पराठ्याला खायला चटणी बनवली आहे बघा पराठ्या संगती लाल मिरची घालून. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर तडका देऊया आपण चटणीला. जिरं मोहरी घालून मिरची घातली मी लाल आणि चटणीवर तडका दिलाय. भरपूर सारं असं पराठा झाले आता बघा, किती मस्त आणि मऊ मऊ झाले आता आणि टम्म फुगलेला ही पराठा इथं बघा. चटणीसोबत खावा, दह्यासोबत खावा, लाल मिरचीची चटणी संग, शेंगदाण्या चटणी संग खावा, खूप टेस्टी लागते आता. बघा किती पराठा एकसारखं छान दिसते आता, पण मस्त झाले आता. आज उपासला असा आहे, उद्या सोडायचा उपास आहे. तर म्हटलं सगळ्यांनाच देवा पराठा आपलं. चटणीसोबत खावा, दह्यासोबत. ही शेंगदाण्याची चटणी, ही लाल शेंगदाण्याची चटणी खूप टेस्टी झाली. तर तुम्ही पण नक्की करून बघा. उपासाच्या सर्वांना शुभेच्छा. बाय.